एक, दोन, तीन. कसं वाटतं?
बाजूला.
तर तुझे दोन शब्द आमका सांगून जा, मोटिवेशन दे जरा आमका. कधीपासून या कामाक सुरुवात झाली तुझ्या?
माझं मी खूप वर्षांपासून करते काही.
कसं वाटतं दिव्या?
काय तुका सांगू?
ही कामं करताना तुला कसं वाटतंय? काय होय गिफ्ट तुका सांग.
सध्या तरी आता काय?
सांगशीत तर येतले, सांगशीत तर येतले. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आज काय चालू आहे तुम्हाला समजलंच असेल. तर आज आमच्या इकडचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम चालू आहे या वर्षातला, कारण बहुतेक मला वाटतं आम्हालाच उशीर झाला असेल. बऱ्यापैकी जणांची लाकडं वगैरे भरून झाली असणार, कारण आता पाऊस एकदम जवळ आलेला आहे पडायला आणि त्याच्यामुळे सगळी तयारी वगैरे चालू आहे. आणि कोण कोण काम करते, काय करते तुम्हाला दाखवतो. मी आत्ता कामावरून आलो आहे आणि आजच्या कामाची जबाबदारी खरे तर दिलेली आहे दिव्यावरती, पप्पा देऊन गेलेत. बघूया कितपर्यंत पार पडली आणि काय चालू आहे. चला जाऊया घरात. हे बघा मंडळी, मेन कामगार, कॉन्ट्रॅक्ट आईन आणि दिव्यान घेतलेला.
ह्या कॉन्ट्रॅक्ट दरवर्षी आमच्याच गळ्यात बसतो.
यांच्याच असता, आमच्या आम्ही कामाक असतो.
दोघांचे.
किती वेळ झालो?
आत्ताच पण अर्धा तास झाला.
बाबून येऊ गेलेलो मंडळी, माका बाबून येऊ गेलो तर थंडा बिंडा आणूक सांगायचं ना, आणला असतोय.
हा ना, नाही.
माका माहीत लाकडा भरतलाय.
गरमीन रावाक नको वाटतं.
आणि असं जागा पण कमी आहे त्याच्यामुळे आणि असा
जागा कमी, हवा नाही.
आणि विषय काय होता, ह्या लाकडांका ना सुकल्यानंतर एक वेगळंच असं हा उडल्यासारखं होता.
धूर येतं, धूर.
हा.
असा.
आणि तो धूर नंतर असो बसता.
म्हणजे धूर म्हणजे भुसो भुसो.
भुसो.
हा.
धूर नाही ना, भुसो.
तो नाका तोंडात जाता.
तिया जास्त जीवा वैतागलं काय देऊला?
दोघाय.
हाडलं किती?
मी एकदा चाललंय.
मेन माणूस आता तुमका दाखवते.
दरवर्षी त्याच्याच गळ्यात बसता सगळं. लाकडं हाणूची असली, तोडूची असली, सगळी त्याचीच कामं. आणि त्याची आजची राजा तर अशीच गेली फुकट. ते त्या म्हणता का राजा नसलेली बरी.
एका मंडळी खरं तर एकच दिवस सुट्टी असता सोमवारी. बऱ्याच जणांना माहिती असतं आता तुम्ही रेग्युलर बघताय त्याच्यामुळे.
आणि तो दिवस त्याच्या कामातच
आणि आजचो त्याचो दिवस असो असा कामात गेलेलो असा <laughs> जबरदस्त. आणि पहिला तर एकदम जोरदार चालू असायचा. आम्ही तर खेळाक जाऊ म्हणजे शाळेत नाही लोक, आम्ही खेळाक जाऊच्या याच्यावरती आणि अशी लाकडं भरूची असत.
पावसाची लाकडं तास
पप्पांची भीती, लाकडा कशी भरतात. आणि आमच्याच सोबत नाही, या बहुतेक जणांसोबत असाच घडला असताला.
कारण पप्पा आज काम सांगा ना केलं मला तर सगळा. आता चला मामाकडे गेलेलो आहे, मामा येला ना, मामा नेऊ गेलेलो दुपारी.
हा.
तर आता पप्पा येऊच्या आधी अर्धी तरी भरून जाऊ कोई. ही एक भीती आहे काय नाही आरडान घेऊ बाय.
तर ही रूम असा ना ती आमच्या जुन्या घरात असा आणि एकदम पाठीमागे हा, जिकडे आंघोळीचा पाणी वगैरे तापता. बघू शकता लाकडांचो धूर जाऊन असं काळोख झालेलो.
त्या घरात
काळोख नाही, काळा झालेला.
चूल बरेच जण सांगत असतात काय घरात चूल करा, चुलीवरती जेवण करा, पण हे बघा न्हाणी भिंतीची काय परिस्थिती झाली या.
हे बघा. असा होता.
आणि त्या घरात आम्ही करू शकलो ना, कारण जर चूल केली तर अख्ख्या घरच काळा जाताला.
वळेत पण बसाक शकणार नाही असा काळा होताला.
हा, असा काळा जाताला, कारण पत्र्यात ना बाहेर जाणार नाही ना धूर.
तुमका आता मेन माणूस दाखवते. एक, दोन,
बाजूला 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 बाजूला.
तीन. कसं वाटता? जरा तुझे दोन शब्द आमका सांगून जा, मोटिवेशन दे जरा आमका.
<laughs>
कधीपासून या कामाक सुरुवात झाली तुझ्या?
माझं मी खूप असं करतं काही.
खरा म्हणजे हा आमच्या घराण्याची परंपराच आहे, कारण आत्या होता तेव्हा आत्याच सगळी कामं करी घरातली, म्हणजे अशी पावसाची लाकडं असणे शेतीची जास्त कामं आत्याच करी.
आजची सुरुवात किती वाजता आली?
आता दिव्या असं तर दिव्याच जास्त ती कामं करता आमची, त्याच्याच गळ्यात पडतात.
कसं वाटतं दिव्या
काय तुका सांगू?
ही कामं करताना तुला कसं वाटतंय? काय होय गिफ्ट तुका सांग.
सध्या तरी बाजू नको आता काय नको तू बाजूला.
सांगशील तर देतले, सांगशील तर देतले,
अगं साडी घेऊची आहे ना दादांना सांगता.
सांगशील तर देणार असतोय.
गरम
अजूनही विचारतोय, सांगशील तर देतले.
तशी तुका साडी देवची जा.
एकदाच विचारतले.
हो मग सांगलंय ना साडी घेऊन देवची जा तुका.
होया म्हणा सांग, ह्या माका होया.
माका साडी होईया.
हा असं सांग.
चल.
गुलाबी साडी तरी रील बघ आणि पुढे जा.
नको बाबा.
म्हणजे खरंच जा का म्हणजे घरातलं जो मुलगो करताना ती कामं आमचा दिव्या करता पहिल्यापासूनच जास्त, तर काय असलं तरी त्याच्यामुळे हे नाजूक होतं दोघे जण थोडे, यांच्यापेक्षा थोडा स्ट्रॉंग हा. आणि त्याचा कसा
म्हणजे विषय कसलो चालला माहिती मी तुमका सांगते. हो जो विषय आई सांगता तो घरातल्या कामाचा सांगता आई, बाहेरच्या कामाचा सांगणार नाही.
कामाच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत हा हा बाहेरचं पण करतात हा.
नाही नाही, म्हणजे बाहेरच्या काय, हा घरातल्या लाकडाचा बी सांगतो ती.
हा म्हणजे असं जे कामं आहोत की नाही त्या कामाच्या बाबतीत तास जास्त ह्या करता, आणि सगळ्यांना माहिती पण असत, बरेच जण त्याची कामं बघतात तरी.
कामा करता, स्ट्रॉंग असतात एकदम. कामाच्या बाबतीत त्याचा हात कोणच धरूक शकणार नाही.
हा मग म्हणजे खायचंच काम त्याका सांगलं तरी तर ह्या नाही करत. एक वेळ आम्ही थोडी अशी ह्या करतो पण त्या नाही.
तर आता आपण काय करूया माहिती आहे, आता दिव्याक थोडंसं आराम देते, त्याका लाकडं लावून देऊ आणि मी हाणून टाकते.
वा
करते आता मदत थोडी.
त्याच्यामुळे पप्पा जास्त त्याच्या भरोश्यावर असतात, त्याची सुट्टी असली का ही कामं करून घ्या. आणि लाडक्या त्याच्यामुळे सगळे
मी माझा सांगूचा काम केलंय, तुका काय होया तर सांग, मी घेऊन देऊचो प्रयत्न करतले 100% माझ्याकडनं होय तितक्या. तुका काय,
मला त्याका मागात ती वस्तू देतो ती, कारण ता करता मा काय घेतलं मा पण साडी होई, दोन दोन साडी
तुका काय होया, काय होया तर सांग. सगळे साडीच मागतो, साडी सोडून काय मागणारच नाही.
का ना माका ना हलकी साडी होई, काटाची नका कसली नाही नाही खड्यांची.
200 वाली.
आता तो हिशोब घाल.
तुका लाकडा किती पडतली?
मंडळी, बडाबडा करणार नाही, जाते मी. त्याच्यापेक्षा लाकडं आणूक लागते थोडी. जाऊया. सगळी संपतीत ना? जास्त नाही आहेत, थोडी असत.
थोडीशीच आहेत तशी, जास्त नाही. जमते तितकी टाका राहू, मग थोडी नंतर टाकलं.
येस. आपण लाकडाकडे गेलो, लाकडं दाखवते तुमका. खंयपर्यंत होती ते? खालच्या साईडनं काढतो काय?
हो, मी इकडनं काढतो.
हीच होती इतकी.
ती बघ खाली पण आहे.
खालची नको, हीच नव्हे आधी.
आता पप्पा हीच बोलली पुढे म्हणून.
एक काम कर, लावून दे पटापट. लायशीत ना? हा.
हो.
हे बघा, याच्याबद्दल बोलत होते, भुशाबद्दल. हात बघून घाला, खाली कोणी असत. सांगू की नाही, कोण पण थांबाक शकता आतमध्ये जाऊन. थांबतात. खूप वेळ असे अनुभव झालेले आहेत. लाकडं दरवर्षीच भरतो, त्याच्यामुळे आमका माहीत आहे. कोणी कोणी लाकडं भरताना मजा केला आहे, कमेंट करून नक्की सांगा. केला असताना नक्कीच 100%. आम्ही तर खूप केलो. पहिले गाडी गाडी दोन काठी आणि वरती लाकडं टाकून घेऊन जाऊ. पण आता काय, आतमध्ये रूम लहान असा, म्हणजे दरवाजा आपलं उमरो, त्याच्यामुळे जाऊची नाही आतमध्ये, काय उपयोग पण नाही. त्यापेक्षा अशीच नेल्ली बरी आहे.
बस झाली.
थोडी थोडी नाही, कपडे खराब जाऊचे नाही मग.
तुका बस झाली काय?
येस, नेऊ.
हो, नाही.
नेऊया आपण, चला. बरोच वेळ झालो मंडळी, आजच्या दिवसातली पुरे केलो.
अर्धी झाली.
गर्दी झाली एवढी. दरवर्षी एवढे ताकद भरा, वर ताकद.
पण हडे पाटी यंदा थोडी आहे म्हणून
यंदा थोडी आहेत.
अजून पडूची आहेत परत, पडणार गावनत नाही.
आणि दर टायमाक चतुर्थीच्या आधीच आमची लाकडं सरतात.
आता नाही, दोन दोन तर.
यंदा बघूया. यंदा तर.
नाही, अजून होत ना, पिढ्या असत. पण तशी कमी आहेत यंदा लाकडा, कारण आम्ही सगळी बेनून काढलेली आहेत. यंदा लाकडा विकत घेऊक नाही बा. कष्ट मेहनतीची लाकडा आहेत यंदाची.
हा. कोणी मेलली?
पप्पा. आम्ही हाडून टाकली.
झाली ना?
झाली, अजून हाडूची आहेत. आता उद्या हाडूया.
बस करे, काळोख झालो. काळोख झालो म्हणजे धमाक झाला. पुरे करूया. चला. दिव्या गेला कल्टी मारल्या.
दमला आता ना.
आपण आता हातपाय धुवून घेऊया. काय झाला बघा.
ही लाकडा मग 15-20 दिवसात सरतात.
म्हणून विचारलंय.
भेताळे जर केले ना तर ते थोडे जातले गाडीभर, म्हणजे वरती अर्धी लागतली.
हा, मेथाळे नाही येत त्याच्यात अजिबात. ही सगळी कोयते लाकडं आहोत फक्त.
ते आता सांगले नाही येतोय 4 दिवसांनी फोडूक. ते जर
पावसाच्या आधीच चांगलं.
ते फोडल्याने तर जातले बऱ्यापैकी.
चला, आपले हातपाय धुवून झालेले असत. पप्पा पण इले. हे बघा, रिक्षावर चाय पिऊक चालू केलो मस्त.
दिव्या जमला दिया आता गोड मस्त काहीतरी देऊया.
ते गोड देऊया मस्त. आज आपल्याकडे मस्त मिठाई असा.
मुंबईची.
मुंबईची मिठाई. जसं की आई मागाशी बोलली मामा इलो म्हणून, तर आई आणि आज गेलेली मामाकडे.
मामा भेटा मामाच नेऊ गेलेलो.
मामा नेऊ गेलेलो. मामाक तुम्ही एकाच ब्लॉग मध्ये बघितलं असताला चतुर्थेक. नवीन कोण असले तर त्यांना माहिती नसताला.
म्हणजे भारी वाटतं दिल वाटतं.
चाय बरोबर.
बर्फी.
चाय आता गोड लागायची नाही.
हे वाटतं केक सारखे ना, भारीच लागतं.
नाही, थोडा घेते. ओके या.
बाबू.
चॉकलेट.
हे शकतं ना.
तेच बघ कसली आहे. जबरदस्त.
जबरदस्त आहे, एक नंबर बर्फी.
या भारी आहे.
तुला
ते कधी आमच्या एका निरोग दी.
कामाचा माणूस हा.
जिमिंग दी जिमिंग.
पप्पाला
वाईट घेते. या मंडळी आगारा.
अजून मामान दिव्यात म्हाका गिफ्ट दिलेला.
खास दिव्यासाठी.
आणि दाखवते मग चाय पिते.
आपण चाय पिता पिता आनंद घेऊया, कारण चाय आपली थंड होतली.
हे बघ. पर्स.
दिव्यासाठी पर्स.
माझ्यासाठी पण हा.
ही आता दिव्याक नाही, ही असलेली आईकडे. दिव्या तुका.
दिव्या काय आईकडे.
तर
साडी घालताला ना तेव्हा गावतली आता लग्नात.
दंड पडलेलो आपणाक आता साडी एक.
हे बघ, ही पिशवी मस्त वाटत ना.
हे असेच बरे वाटतात मस्त.
भारी वाटत ना असे.
सामान रावतलाय बरा. पाणी बॉटल.
असं आपण एका जातो ना डॉक्टरकडे.
आईचो विषय का पाणी बॉटल राहा गोई.
हा, माझा एकच असतं का माका पाण्याची बाटली राहा होई.
आणि रिपोर्ट.
रिपोर्ट माझी फाईल, डॉक्टरची फाईल आणि पाण्याची बाटली.
दोन वस्तू रवले का टेन्शन मिटला.
आतमधला मस्त अरे, हे बघ भारीच हा.
येस.
हल्लीच आपल्या ह्याने दिलेल्यानी, कणकवलीसून सबस्क्रायबर इले त्यांनी एक दिलेल्यानी. तर ती मी हल्ली रोज ती घेऊन जाय.
खुश.
असे भारी वाटतं. अजून एक पिशवी नाही, ठीक आहे, अजून एक इले.
हय, ते तुका कांदे बटाट्याक गावतली बाजाराक.
खरं अशाच पिशवी ना बरे वाटतात ते, काखेक परशी लावून फिरण्यापेक्षा ना.
आता सगळ्यांकडे असेच असतात कापडी डबे बिबे असलेच वापरतात.
हा असे मस्त वाटतं रे. चला आता चाय पिऊया.
मी थोडीशी कमी केलंय, ही आई चिरवली आहे.
साडी घातली का? साडीवरती मस्त आहे मॅचिंग.
मॅचिंग.
माझ्याकडे अशी साडी आहे.
यावा. अशा प्रकारे महत्त्वाच्या कामाला तर सुरुवात झालेली आहे आणि आता काय जास्त नाही, थोडीशीच लाकडं राहिलीत आणि सगळ्यांचाच चालू असेल आता लाकडं भरायचं. बऱ्यापैकी जणांची झाली पण असतील, कारण पाऊस एकदा चालू झाला की नंतर काय थांबायचं हे नाही. तर आता काय नाही, आता मस्त आपण ब्लॉग एडिट करूया थोड्या वेळानंतर. तर होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.